आपल्याकडे एक म्हण सहज प्रचलित आहे, जुनं ते सोनं. म्हणजे म्हणायचा उद्देश जुनं ते सोनं जुन्याच पद्धतीने आपण चाललं पाहिजे का? मग पारंपरिक पद्धतीनेच आपण शेती केली पाहिजे का? काही बदल करायला नकोय का? नमस्कार, आज आपण बघणार आहोत शेती एक व्यवसाय म्हणून बघितलं पाहिजे, बिझनेस म्हणून बघितलं पाहिजे आणि एक बिझनेस म्हणून आपण ते केलं पाहिजे. आपल्याकडं काय असतं, सरासरी एखाद्याला टमाट्याचे पैसे खूप झाले तर मग सगळ्यांनी टमाटेच लावायचे. एखाद्याला कोथिंबीरचे पैसे खूप झाले, मागं बघा एक बातमी व्हायरल झाली की वन डे त्या शेतकऱ्याला काहीतरी बिघ्यात एकरामध्ये बारा लाख रुपये झाले. मग आपण कोथिंबीरकडेच वळायचं का? कांद्यात पैसे झाले मग कांद्याकडेच जायचं का? मग मेथीचे दर चांगले आहे, आज मेथीला तेजी, मग आपण मेथीच टाकायची. पण मेथी विकायला येईपर्यंत आणि विक्री होईपर्यंत तिचे दर पडलेले असतात. म्हणजे ही अवस्था फार वाईट आहे. म्हणून शेती ही पारंपरिक न करता टेक्निकल पद्धतीने आपण केली पाहिजे, त्याच्यामध्ये बदल हे घडले पाहिजे. जसा एखाद्या बिझनेसमनचा व्यवसाय आहे आणि प्रामुख्याने तो त्या टेक्निकलने त्या पद्धतीने तो बिझनेस करतोय, त्याच पद्धतीने एक बिझनेस म्हणून, एक व्यवसाय म्हणून आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. फक्त आपलं रोजीरोटीचं साधन आहे, मका बाजरी गहू होईल, बाजार हाटापुरते कांद्याचे पैसे होईल, एवढ्यावरतीच आपण डिपेंड न राहता शेती ही हिशोबी शेती केली पाहिजे. हिशोब आपल्याकडं पाहिजे, त्याची ताळेबेरीज आपल्याला मांडता आली पाहिजे. माझे कांदे किती रुपयात तयार झाले, किलोभर कांदे, क्विंटलभर केवढ्यात तयार झाले, मी पन्नास क्विंटल कांदे तयार केले तर ते केवढ्यात तयार झाले. म्हणजे ही हिशोब आपल्याकडं जर असेल तर आपल्याला सहज ती ताळेबेरीज करणं शक्य आहे. मग कांदे विक्रीसाठी आपल्याला कुठलं मार्केट परवडेबल आहे, मग आपण मुंबईला विकू शकतो, पुण्याला विकू शकतो, स्थानिक मार्केटला आपण विकू शकतो. असे काय काय पर्याय आहे तर ते आपण शोधले पाहिजे. शेती हे खूप कष्टपूर्ण काम आहे, म्हणजे खूप कष्ट करावे लागतं, मेहनत करावी लागते आणि टायमिंग काम आहे. कांद्याला पाण्यावरती आलं तर ते पाणी दिलंच पाहिजे, मका पाण्यावरती आले ती दिलीच पाहिजे. आता पाऊस पाणी भरपूर पडला मग वेळेवरती पेरणी झालीच पाहिजे, नाही तर दोन चार दिवसात रान वळून जाईल, पाऊस कधी येईल सांगता येणार नाही. म्हणजे शेती जर म्हटली तर एक तर लहरीपणा आहे शेतीमध्ये, निसर्ग साथ देत नाही, निसर्गानं साथ दिली तर वातावरण कधी कधी साथ देत नाही, कधी कधी सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या पण बाजारभाव त्या मापात मिळत नाही. मग याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
आपल्याकडचा शेतकरी जर म्हटलं तर खूप प्रगल्भ आहे, टॅलेंटेड पद्धतीने शेती केली जाते, मेहनत करायची तयारी आहे. दिवसभर काम केलं तरी रात्री बारे द्यायची असेल तरी शेतकरी रात्र रात्र बाऱ्यावरती उभा राहतो, लोड शेडिंगमध्ये उभा राहतो. म्हणजे आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर शेती करण्यामध्ये आज भारतामध्ये महाराष्ट्र नंबर वनला आहे आणि चांगल्या पद्धतीने शेती केली जाते. पण आपली म्हणजे आपली कमतरता काय आहे किंवा आपला प्रॉब्लेम काय आहे, तर आपल्या मालाचा दर आपल्याला ठरवता येत नाही. म्हणजे आधारभूत किंमत सुद्धा आपल्याला ठरवता येत नाही. सरकार आधारभूत ठरवतं. मग समजा मकेचा आधारभूत दर जर दोन हजार बावीसशे असेल, हं पण त्याच्या आतच मका घेतली जाते, त्याच्या पुढे जातच नाही. पण त्या मकेला जर समजा आज क्विंटलला हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंधराशे रुपये जर खर्च आला तर मग ती मका काय भावात पडते, बरोबर आहे की नाही? म्हणजे थोडक्यात माल कमी तर दर जादा आणि दर कमी तर माल जादा. म्हणजे मागणी आणि पुरवठा याच्यावरती आपल्या प्रोडक्टची किंमत ठरली जाते. आणि ही वाईट अवस्था आहे. काय होतं, एकाच वेळेस पीक निघणार, आता मक्याचं पीक झालं, मग आता एकाच वेळेस मका खूप जास्त येणार, शंभर टक्के दर पडणार. आज समजा पंचवीसशे रुपये मार्केट जर असेल तर हे ज्यावेळेस मार्केटला माल येईल तेव्हा अठराशे, दोन हजार ह्याच पद्धतीने दर, म्हणजे हे कंटिन्यू झालेलं आहे. मग ही गोष्ट समजा दर कमी झाले, मग ते कांद्याचे असेल, टोमॅटोचे असेल, मेथीचे असेल, कोथिंबीरचे असेल, तर त्यावेळेस कुठलीही मीडिया ही त्याचा आवाज उठवणार नाही, दाखवणार नाही. पण ज्यावेळेस दर वाढले ते मीडियाला बातम्या म्हणजे एका पाठोपाठ, म्हणजे ते फार गृहिणीचं बजेट कोलमडलं, सगळंच कोलमडलं. दोनशे रुपयाचा पिझ्झा खाऊन त्यांचं बजेट कोलम कोलमडणार नाही. आज बघा दुकानामध्ये आईस्क्रीम घ्या किंवा आता रेडी कुल्फी येते, ती चाळीस चाळीस रुपयाला एवढीच कुल्फी आहे, ते खाणार, पण चाळीस रुपयाचे कांदे, चाळीस रुपयाचे टमाटे घ्यायला जीव जाणार. मग मा तिथं महागाई वाढणार, महागाई दिसणार. म्हणजे अशी परिस्थिती आहे आपली. आणि याच्यावरती कोणीच आवाज उठवत नाही, सरकारही लक्ष देत नाही. दर वाढले का निर्यात बंदी करणार, दर कमी झाले की निर्यात खुली करणार. मग ज्यावेळेस दर पडले त्यावेळेस काय ढेकळं पाठवायचे का आपण? म्हणजे अशी अवस्था ही शेतकऱ्याची. म्हणून आपल्या परीने आपल्याला काय काय करता येईल, टेक्निकली आपण गेलं पाहिजे. खर्च कुठं कुठं आपल्याला जास्त येतो आणि कुठं कुठं कमी करता येईल. जसं एखादी कंपनी आहे, समजा उदाहरणार्थ बॉयलर कंपनी कोंबडी बनवण्याची, हे कॉस्ट कटिंग करता, कुठं कुठं आपल्याला कॉस्ट कटिंग करता येईल, फीडमध्ये काय काय घटक वापरले ना, कुठल्या समजा मकाला खूप तेजी आहे तर त्यावेळेस ते थोड्याफार प्रमाणात किती चालेल ह्या प्रमाणात बाजरी वापरता, गहू वापरता. म्हणजे मच्छीला खूप तेजी असेल मच्छी, मग सुकट वापरणार किंवा ॲडिशनल त्याला काय वापरता येईल, म्हणजे पर्यायी शोधून कॉस्ट कटिंग जसं कंपनी करते तसं आपणही आपल्या मालाची जी कॉस्ट येते, जो खर्च येते तो कमी करता आला पाहिजे. मग खत किती वापरलं पाहिजे, खरंच समजा एकराला दोन गोण्यांची गरज आहे का, कुठलं वापरलं पाहिजे, त्याच्यात किती कमी आपण करू शकतो, किती खरंच त्याला गरज आहे, शेणखत किती दिलं पाहिजे, मग शेणखत परवडेल नसेल तर स्लरी कशी वापरता येईल, हां स्लरीने ताकद कशी मळ वाढवता येईल. समजा औषध आहे, आज समजा एखाद्या दुकानात जर आपण गेलो औषधाच्या दुकानामध्ये तर सांगितलं बघा असा असा प्रॉब्लेम आहे, तर डझनभर नावं ते सांगतील, डझनभर काढून देतील, नाही एक साथ कमीत कमी पाच सात तरी देतील. त्यांचा धंदा आहे बाबांनो विकण्याचा, त्यांना सेल करायचा आहे. आज कंपन्या गोवा बाहेर इंटरनॅशनल ट्रिप काढतात, हां ऑफर्स देतात, सेल तेवढा आणला म्हणजे दुकानदाराला प्रॉफिट आहे हो, पण शेतकरी त्याच्यात भरडला जातोय, मरतोय शेतकरी. मग गरजेपुरतं काय आहे, किती औषधाची खरंच गरज आहे. बरेचसे ॲप्लिकेशन आलेले आहे का आपल्या शेतावरती काय प्रॉब्लेम आहे त्याचा फोटो आपण जर त्याच्यावरती टाकला तर एक्झॅक्ट आपल्याला प्रॉब्लेम कळतो आणि त्याच्यावरती काय दिलं पाहिजे, तज्ज्ञांचा सल्ला आपण घेतला पाहिजे. फक्त कंपनीने एक प्रोडक्ट आणलं आणि मग तेच आपण घ्यायचं. औषधं मारणं ही काळाची गरज आहे, पण किती मारलं पाहिजे ही गरज आपण लक्षात घेतली पाहिजे. बरोबर आहे की नाही? दुकानदाराचा सल्ला आपल्याला देवासारखा वाटतो, सल्ला हा घेतलाच पाहिजे, पण कितपत गरजेचं आहे याचीही पडताळणी आपण केली पाहिजे. बघा गेल्या वर्षी बाराशे रुपयाला मिळणारी पिशवी आज साडेतेराशे रुपयाला झाली. दुष्काळाचं एवढं महाराष्ट्र होरपळून निघाला, एवढे जिल्हे दुष्काळी होते आणि तरी कंपन्यांनी वाढीव दर लावलेत. म्हणजे प्रत्येक प्रोडक्ट दरवर्षी वाढतंय, पण दोन पाच वर्षात बघा कांद्याचे दर, मक्याचे दर किती प्रमाणात वाढले, हे तसेच आहे. म्हणजे खर्च दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. गृहिणींचं बजेट तिथंच आहे. मग कंपनीचं प्रोडक्ट असेल तर तिथं कंपनी किंवा गृहिणी किंवा कोणी म्हणू शकत नाही हे एवढं महाग काय आहे, कारण ते तेवढे दर त्याचे ठरलेले आणि तिथं त्याला ते द्यावाच लागतील. पण शेतकऱ्याच्या दराची निश्चिती नाही आहे ना.
या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे आणि टेक्निकली पद्धतीने आपण गेलं पाहिजे. टेक्निकली काही गोष्टी जर आपण बघितल्या, दिवसेंदिवस बऱ्याचशा गोष्टींमध्ये बदल होतोय. आपल्याकडं मोबाईलचं एवढं मोठं साधन आहे, बरेचसे ॲप्लिकेशन त्याच्यावरती उपलब्ध आहे, माहिती उपलब्ध आहे, सगळ्या गोष्टी उपलब्ध आहे. पण आपण ते म्हणतात ना, दिवसाला दीड जी बी आणि सगळेच बिजी, अशी परिस्थिती आपली झालेली आहे. पण आपण शेतीवरती काय करू शकतो, बऱ्याचशा गोष्टी आलेल्या आहेत, बरेचसे चॅनल आहेत, पण याची माहिती आपण घेतली पाहिजे, पडताळणी केली पाहिजे आणि त्याचा वापर उपयोग केला पाहिजे. खर्च कसा कमी करता येईल. समजा टमाट्याला मला पाच रुपये किलो पिकवायला जर खर्च येतोय, मग मजुरी किती लागते, औषध फवारणी किती लागते, किती औषध उपयोगाचं झालंय, मागच्या वर्षाचा खर्च किती झाला, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा जर हिशोब आपल्याकडे असेल तर शंभर टक्के त्याच्यावरती आपल्याला काम करता येतं, कॉस्ट कटिंग करता येते. मग पाच रुपये किलोला खर्च येतो, मी तो तीन रुपयावरती कसा आणता येईल. म्हणजे शंभर रुपये कॅरेटने जर <clears throat> माझा टमाटा गेला, वीस किलो जर गेलं, तर त्याच्यामध्ये जर माझा पाच रुपये टमाट्याला खर्च असेल किलोला, तर पाच दहा पन्नास वीस किलो शंभर रुपये तेच होतात. मग याच्यामध्ये पन्नास रुपये कॅरेटला माझा खर्च कसा येईल, मग ह्या गोष्टीची आपण पडताळणी केली पाहिजे. जुनं ते सोनं काही गोष्टी सोडल्या पाहिजे. पारंपरिक पद्धतीने जे आपण करतोय त्याला टेक्निकली आपण गेलं पाहिजे आणि टेक्निकली काही गोष्टी आपण शिकून घेतल्या पाहिजे. शिकण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण त्याचा वापर आपण करत नाही. दीड जी बी आपला वरतीकडंच निघून जातोय. तर बदल हा केला पाहिजे. जसा एक बिझनेसमन बिझनेस करतो त्या पद्धतीने शेतीही आपला बिझनेस आहे आणि बिझनेस म्हणूनच केलं पाहिजे. कंपनीत बघा हजारो शेकडो लोक कामं करताय, कशा पण ते प्रोडक्शन कॉस्ट काढताय, मग आपल्याला लेबर चार्जेस किती लागतोय, कुठं आपण कॉस्ट कटिंग करून करू शकतो, टेक्निकली कसं गेलं पाहिजे. एखाद्या एकराला समजा दहा हजार रुपये निंदणीला मजुरी लागणार आहे, पण ते जर तिथं चांगल्या पद्धतीने तणनाशक वापरलं आणि जर ते दोन हजार तीन हजार चार हजारामध्ये जर ते काम होत असेल तर सात हजार आपले तिथं वाचतात. समजा एखादं काम करण्यासाठी जर आपल्याला लेबरची गरज आहे, पण टेक्निकली आपण त्याच्यात काय बदल करू शकतो, या गोष्टी आपण शोध घेतला पाहिजे. फवारणी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कुठले औषध वापरले पाहिजे, मग स्वस्तात कुठले औषध उपलब्ध आहे, पण त्याचे रिझल्ट कसे आहे. मग काही स्टँडर्ड कंपनीचे औषध आपल्याला घ्यायला जातो, त्यांच्या कम किमती गगनाला भिडलेल्या असतात, पण इकडं आपला जीव जातो. मग त्या तुलनेत आपण काय करतो, का बऱ्याचशा गोष्टी आहे तर ह्या ताळेबेरीजवरती विचारपूर्वक अभ्यासपूर्ण जर आपण केल्या तर शंभर टक्के आपण आपली कॉस्ट कटिंग करू शकतो आणि शेतीला एक चांगला बिझनेस आपण बनवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ शंभर टक्के तुम्हाला आवडला असेल.
नक्कीच व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि गरजू विचारवंत मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.